एकदा कैलास पर्वतावर माता पार्वतीनं शिवशंकरांना विचारलं की कलियुगात सर्वात सोपं आणि दीर्घायुष्यासाठी, संपन्नतेसाठी कोणतं व्रत करता येतं? यावेळी शिवशंकरांनी हरितालिकेचं व्रत सांगितलं आणि पार्वतीने कसं केलं होतं याची आठवण करून दिली. भगवान शिवशंकर म्हणाले की तू हिमालय कन्या आहेस. तू उपवर होताच हिमालय राज यांनी तुझा विवाह श्री महाविष्णूशी निश्चित केला होता. मात्र या विवाहाला तू ठाम नकार दिला होतास आणि राजमहल सोडून तू अरण्यात सखीसह गेलीस आणि तिथे हे व्रत सुरू केलंस. तुम्ही वाळूचे शिवलिंग बनवले आणि त्याची उपासना सुरू केली. या तुझ्या व्रतामुळे प्रसन्न झालो आणि तुझ्याशी विवाह करण्याचं मान्य केलं. तेव्हापासून हे व्रत हरितालिका व्रत म्हणून ओळखले जाते. ज्या दिवशी मी तुझ्याशी विवाह करण्याचा वर दिला त्या दिवशी भाद्रपद शुद्ध तृतीया ही तिथी होती. त्यामुळे या तिथीला षोडशोपचार पूजन करून ही पूजा केली जाते. ज्याप्रमाणे तुला इच्छित वर प्राप्ती झाली त्याचप्रमाणे हे व्रत केल्यानं इतर कुमारिकांनाही त्यांच्या मनाप्रमाणे जोडीदार मिळतो आणि त्यांचं आयुष्य देखील सुखी आणि संपन्न होतं, असं या व्रताचं महात्म्य शिवशंकरांनी सांगितल्याची आख्यायिका आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.